नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आजही महाराष्ट्राच्या विदर्भ भागामध्ये आणि मराठवाड्याच्या काही भागात पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे. कोकण किनारपट्टीला हलक्या ते मध्यम सरी आज झालेल्या आहेत. त्यामुळे महाराष्ट्रात भाग बदलत पावसाचं वातावरण आहे, परंतु महाराष्ट्रातील काही भाग असे आहेत की ज्या ठिकाणी अद्याप पेरणी झालेली नाही आणि काही ठिकाणी पेरणी झालेली देखील पिकं सुकत असल्याची किंवा करपत असल्याची माहिती शेतकऱ्यांकडून उपलब्ध होती आहे. आज नऊ तारीख आहे आणि गेल्या आठवड्यामध्ये कुठे पाऊस झाला, कारण आम्ही विदर्भात पाऊस पडेल, कोकणात पाऊस पडेल, उत्तर महाराष्ट्रात पाऊस पडेल असा अंदाज देतो, परंतु नेमकी पाऊस कुठे पडला हे आम्हाला आठवड्याच्या शेवटी या मॅपमधून कळत असतं. तर आपण बघतो अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली आणि यवतमाळ या जिल्ह्यामध्ये समाधानकारक किंवा सरासरीपेक्षा जास्त पाऊस या आठवड्यात झालेला आहे. त्यापाठोपाठ बुलढाणा, अकोला आणि वाशिममध्ये देखील पाऊस झालेला आहे. त्याचबरोबर पालघर, नाशिक, धुळे आणि कोल्हापूरमध्ये पाऊस झालेला आहे. मात्र त्याच पाठोपाठ ठाणे, पुणे, सांगली, नंदुरबार आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यात देखील पावसाचं वातावरण समाधानकारक आहे. मात्र आपण एक चिंतेची बाब बघतो की सरासरीच्या तुलनेत मुंबईत पाऊस कमी आहे. रायगड, रत्नागिरीमध्ये सुद्धा पाऊस या आठवड्यात कमी झाला. अहिल्यानगर आणि जळगावमध्ये पाऊस कमी झाला, परंतु फार वाईट परिस्थिती नाही आहे. नांदेडमध्ये देखील थोडा बरा पाऊस आहे. पावसाची घट कुठे आहे? मुंबई, सातारा, छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली या जिल्ह्यांमध्ये पावसाची घट आहे. आणि त्याहीपेक्षा बिकट परिस्थिती कुठे आहे तर बीड, परभणी, लातूर, धाराशिव आणि सोलापूरमध्ये आहे. यापुढचं पावसाचं वातावरण कसं असणार आहे हे या जिल्ह्यांसाठी जिथे पावसाची घट आहे त्या ठिकाणचा अंदाज आपल्याला आता महत्त्वाचा आहे. आपण जसा आठवड्याचा अंदाज बघतो तसा संपूर्ण झालेल्या मान्सूनमध्ये काय परिस्थिती राहिली हे आपण बघत असतो. आता स्पष्ट असं झालेलं आहे की सरासरीपेक्षा मान्सूनमध्ये नाशिक, पालघर, पुणे आणि कोल्हापूर जिल्ह्यात पाऊस पडलेला आहे. या ठिकाणी या जिल्ह्यांमध्ये कुठे पावसाची तूट नाही आहे, परंतु त्यापाठोपाठ नंदुरबार, धुळे, बुलढाणा, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये देखील समाधानकारक किंवा सरासरी एवढा पाऊस आहे.
त्याचबरोबर सरासरीत झालेला पाऊस अजून आपण तो बघतो तो तो मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ आणि नांदेड या ठिकाणी समाधानकारक परिस्थिती, म्हणजे फार वाईट परिस्थिती नाही आहे. परंतु सध्या आत्तापर्यंत बरसलेला मान्सूनमधील पाऊस ज्याची बिकट परिस्थिती झालेली आहे ती आहे अहिल्यानगर, जालना, हिंगोली, परभणी, लातूर, धाराशिव आणि त्याहीपेक्षा बिकट परिस्थिती आहे बीड आणि सोलापूरची. तर आपल्याला या ठिकाणी कसं पावसाचं वातावरण असेल हे आपल्याला बघावं लागणार आहे. आणि आम्ही नेहमी अंदाजात सांगत होतो की पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण मराठवाडा या ठिकाणी पाऊस कमी राहील आणि त्याच ठिकाणचे हे जिल्हे आहेत. पुढचा अंदाज बघण्याऐवजी आपण सात सात दिवसाचा अंदाज बघत जाऊया, म्हणजे ते अंदाज कव्हर करणं सोपं होतं वेळेच्या अनुसार. आता दहा तारखेला उद्या विदर्भामध्ये अमरावती, अकोला, नागपूर नागपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोलीचा उत्तरेकडील भाग, चंद्रपूरचा उत्तरेकडील भाग या ठिकाणी पाऊस असणार आहे. कोकणामध्ये हलक्या ते मध्यम सरींची शक्यता आहे उद्या. अकरा तारखेला मात्र विदर्भातील पाऊस तसा कमी होईल. महाराष्ट्रात विरळ पावसाची शक्यता राहील, कोकणात जोरदार सरी राहतील, परंतु पावसाचं प्रमाण अकरा तारखेला कमी होणार आहे. बारा तारखेला विदर्भ आणि मराठवाड्यात हलक्या पावसाची शक्यता वाढते, कोकणात जोरदार पाऊस होईल. तेरा तारखेलाही विदर्भ मराठवाड्यात पावसाची शक्यता आहे, कोकणातही जोरदार पाऊस राहील. चौदा तारखेला विदर्भ मराठवाड्यात पावसाचा अंदाज दिला जातोय, कोकणात पावसाचा जोर वाढतोय. पंधरा तारखेलाही उत्तर महाराष्ट्र, उत्तर मराठवाडा आणि विदर्भात जोरदार पावसाची शक्यता आहे. कोकण किनारपट्टीलाही मध्यम ते जोरदार सरी राहणार आहेत. सोळा तारखेला देखील मराठवाडा आणि विदर्भात पावसाची शक्यता कायम आहे, कोकणात पावसाची शक्यता आहे. उर्वरित मराठवाडा किंवा उर्वरित महाराष्ट्रामध्ये स्थानिक पावसाचं वातावरण तयार झाल्यास पाऊस पडेल, परंतु एकूणच महाराष्ट्रातली स्थिती बघता मराठवाड्याच्या ज्या भागात पाऊस नाही आहे त्या ठिकाणी चौदा, पंधरा, सोळा असा थोडा पाऊस होण्याची शक्यता आहे. जी एफ एस मॉडेलने मात्र मराठवाड्यात विरळ पावसाची शक्यता दाखवली आहे, विदर्भातला पाऊस कमी दाखवला आहे. कोकण व्यतिरिक्त पाऊस कमी होईल उद्यापासून असा अंदाज जी एफ एसचा आहे. जी एफ एसने विदर्भामध्ये थोडं कमी दाबाचं वातावरण राहण्याची शक्यता अकरा तारखेला व्यक्त केली आहे. कोकणात दक्षिण कोकणाकडे पाऊस सरकणार आहे, इतरत्र पाऊस उघडेल. विदर्भातील पाऊस मध्य प्रदेशकडे सरकण्याची शक्यता आहे, हलक्या सरी एक दोन ठिकाणी होतील. कोकणात मात्र पाऊस कायम आहे, इतरत्र पाऊस उघडणार आहे.
विदर्भात हलक्या पावसाची शक्यता आहे, कोकणात जोरदार पावसाची शक्यता आहे, उर्वरित महाराष्ट्रात पाऊस उघडेल. मात्र जे एफ एस मॉडेलने मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र या ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता चौदा तारखेला व्यक्त केली आहे. कोकणात मात्र जोरदार सरी कायम असणार आहेत. आपण बघतो की मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्रात हलक्या सरींची शक्यता आहे. जवळपास सोळा तारखेपर्यंत आपण जरी म्हणजे सात दिवसाचा जरी आपण अंदाज बघितला तरी विदर्भ, कोकण असंच पावसाळी वातावरण आहे. उर्वरित महाराष्ट्रात कुठेही पावसाची फार शक्यता जे एफ एस मॉडेलने व्यक्त केलेली नाही. परंतु तसा महाराष्ट्रासाठी जे एफ एस मॉडेलचा अंदाज फार जुळत नाही. महाराष्ट्रात अंदाज जुळतो तो E C M W F मॉडेलचा आणि या मॉडेलने उद्या पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण दाखवलं आहे. अकरा तारखेला तीच परिस्थिती आहे. बारा तारखेला देखील तीच परिस्थिती आपल्याला इथे दिसते. तेरा तारखेला विशेष पाऊस महाराष्ट्रात नाही आहे. महाराष्ट्रात चौदा तारखेला मात्र बऱ्याच भागात पाऊस होईल. यामध्ये मराठवाडा, विदर्भ, कोकण असं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. पंधरा तारखेला देखील विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण आहे. सोळा तारखेलाही थोडं विदर्भात वातावरण आणि कोकणातही वातावरण कमी होणार आहे. सतरा तारखेला पावसाचं प्रमाण वाढणं अपेक्षित असताना प्रमाण कमी होत आहे. चौदा तारखेपर्यंत आपण तेरा तारखेपर्यंत आपण जर अंदाज घेतला तर केवळ पूर्व विदर्भ, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा या जिल्ह्यात पाऊस आहे. इकडे कोकणातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये पाऊस आहे. थोडं वातावरण सांगली आणि सोलापूरच्या काही भागात, साताऱ्याच्या काही भागात आहे, परंतु वातावरणात बदल हा चौदा तारखेला आपल्याला थोडा महाराष्ट्रात होताना दिसतोय किंवा पंधरा तारखेला थोडा दिसतोय. तसा उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात पाऊस कमी दाखवण्यात आलेला आहे. सोळा सतरा तारखेपर्यंत जर बघितलं तर मात्र महाराष्ट्रामध्ये थोडं वातावरण पुन्हा पोषक बनण्याची शक्यता आहे. आपण मुद्दाम ह्या मॉडेलचा अंदाज शेवटपर्यंत बघणार आहोत, कारण मला चिंता आहे ती मराठवाड्याच्या दक्षिण भाग आणि पश्चिम महाराष्ट्राची, कारण या ठिकाणी खूप पाऊस कमी झाला आहे. म्हणजे अहिल्यानगर असेल, बीड असेल, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा पूर्व, नांदेड, वाशिम, हिंगोली किंवा अगदी जालन्याचा भाग असेल, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी पाऊस कमी दा दाखवण्यात आलेला आहे. आणि या ठिकाणी पाऊस जो आहे तो एकोणीस ते तेवीसच्या दरम्यान होणार आहे.
उद्यापासून पावसाचा जोर कमी होतोय. अकरा तारखेला थोडा अहिल्यानगर, बीड, पुणे पूर्व, सातारा पूर्व भागात पाऊस होऊ शकतो. बारा तारखेला थोडं सोलापूर, सांगली, कोल्हापूर भागात पावसाची शक्यता आहे. तेरा तारखेला सांगली दक्षिण आणि थोडं उत्तर महाराष्ट्रात वातावरण बदलेल. चौदा तारखेला बीड, परभणी, लातूर, नांदेड, हिंगोली, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, जळगाव आणि जालना, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. सकाळच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं पंधरा तारखेला हे महाराष्ट्रात पाऊस दाखवण्यात आला होता, परंतु आत्ता मात्र तो दाखवला जात नाहीये. सोळाला पावसाची उघडीप, सतरालाही पावसाची उघडीप, अठरालाही पावसाचा जोर कमी आहे. पुन्हा एकदा पावसाचा जोर कोकण किनारपट्टीकडून एकोणीसपासून वाढायला सुरुवात होईल. यामध्ये पश्चिम अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, कोकणातील संपूर्ण जिल्हे या ठिकाणी जोरदार पाऊस होणार आहे.